नमस्कार, मी dr Pandhari ingle आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मागील 7 दिवसापासून आमच्याकडे बुलढाणा येथील ताई आल्या होत्या, दांडगे ताई. त्यांना सर्वायकलचा त्रास होता, लंबरचा त्रास होता, गुडघेदुखीचा त्रास होता. 2-3 वर्षापासून त्यांनी मांडी सुद्धा मारलेली होती आणि टेलबोन मध्ये खूप कॉक्सिक्स रिजन मध्ये टेलबोनचा खूप पेन त्यांना होत होता. चक्कर पण कधी कधी यायचे आणि अशा थायरॉइड सुद्धा त्यांचा होतं. अशा वेळेस आपण पूर्ण न्यूरोथेरपी आणि 7 दिवस कंटिन्यू आल्या त्या बुलढाण्यावर आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आपण ट्रीटमेंट या ठिकाणी केली. खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट त्यांनी सपोर्ट पण केला. तर आपण त्यांना विचारा काय काय त्रास होता आणि कसा आराम पडला. यापूर्वी त्यांनी खूप ठिकाणी दाखवलं होतं. नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना तुमचं.
पार्वती विजय दानके, बुलढाणा.
बरं, आणि बुलढाणा प्रॉपर दही.
बुलढाणा प्रॉपर.
ओके, काय काय तकलीफ होती तुम्हाला, काय काय त्रास होता इथे यायच्या अगोदर?
मला म्हणजे मणक्याचा त्रास होता आणि माकडाचा त्रास होता जास्त.
बर बर, आणि थोडं बिन चाललं की जमत नव्हतं?
आणि हो, जमलं म्हणजे थोडा वेळ चाललं तर असं लोळून घ्या वाटत होतं खाली, तर तो थोडा फरक पडला.
ओके ओके,
म्हणजे मी इथून बस स्टँड पर्यंत जाऊ शकते आता, <laughs> येऊ शकते, रोज येऊ जाऊ राहिले.
पाय पाय येऊ शकता, पाय पाय रोज जाऊन येऊन राहिले.
फक्त ते कमी झालं माकड हाडाचं, म्हणजे 70% फरक पडला मला.
बरोबर, फरक पडला.
हो, मांडी, हो, मांडी म्हणजे ते लगेच तुंबडी लागायची ना पायाला या, तर ते कमी झालं.
आणि मांडी मारलेली नव्हती? ओके, त्यामुळे मांडी मार ते आता मांडी मारून पाहिली आता.
मांडी मारलीच नव्हती मी 2 वर्ष. आता मारली ना, इथं मारू राहिले ना, तुमच्या तिथं मारू राहिले तर व्यवस्थित वाटलं, म्हणजे आराम पडला बराच.
हा, इथं मारून राहिला, बरोबर. बर, ओके ओके, आणि शरीर हलकं झालं पूर्ण.
हो, हलकं झालं.
बरं, असे पेशंट ज्या मानेच्या त्रास त्रस्त असतील, गुडघ्याचे त्रास, त्यांना काय सांगा तुम्ही?
त्यांना काही नाही, त्यांना सांगेन हा पत्ता लवकर शोधा <laughs> सरांचा आणि घ्या.
बरोबर ना, Gangai Hospital chikhali.
हो, गंगाई हॉस्पिटल.
बरं, थेरपी दरम्यान काही त्रास झाला तुम्हाला?
नाही काही त्रास.
बरं, बाकी आमचं हॉस्पिटल कसं वाटलं?
एक नंबर, एक नंबर सुविधा आहे सगळी, त्याच्यामुळे काही त्रास नाही.
बरोबर, ओके ओके. तर असे कोणी रुग्ण असतील जे सर्वायकलच्या त्रास त्रस्त असतील, लंबरचा त्रास असेल किंवा गुडघ्याचा त्रास असेल किंवा एव्हीएन असेल. एव्हीएन म्हणजे अवॅस्क्युलर नेक्रोसिस, ज्यामध्ये पाय हिप जॉईंटचे बॉल खराब होतात आणि अकाली अपंगत्व त्या ठिकाणी येतं. असे आपल्याकडे पेशंट येतात. आपण विना ऑपरेशन त्यांना त्या ठिकाणी चांगलं करतो. थायरॉइडचा पण आजार असेल, त्या सगळ्या आजारावर आपण प्रभावी आयुर्वेदिक चिकित्सा या ठिकाणी करतो. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.